शक्ती तुळजा भवानी, आदिशक्ती आदिमायेचं मांगल्य वात्सल्य जपणारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माईसाहेब, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, या तीनही मानवी मूर्तींना मी त्रिवार वंदन करते. माझे नाव कार्तिकी संभाजी निकम. इयत्ता नववी तुकडी मध्ये शिकत असून आजच्या कार्यक्रमाचा विषय मांडते राजमाता जिजाऊ. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ते स्वराज्य धन्य ते जिजामाता, धन्य ते स्वराज्य धन्य ते जिजामाता. जिजामातांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा येथील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसा म्हाळसा राणी व वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. ते त्यांचे नाव जिजा म्हणजे जय व विजय. नावाप्रमाणे लहानपणापासूनच त्यांना राजनीती, युद्धनीती असे शिक्षण मिळाले. त्या तलवार, भाला, दानपटा चालवण्यात पटाईत होत्या. सोळाशे दहा मध्ये त्यांचा विवाह वेरूळ येथील शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. दासी व सेवक त्यांची काळजी घेत होते. दासी एकछट भोजन आणून देत होत्या. एकदा एक दासी त्यांना म्हणाली, बोला राणी सरकार, तुम्हाला काय खावेसे वाटते? बोला, तुम्हाला कशाची रोहा लागली आहे? तेव्हा जिजाऊ म्हणाल्या, मला भरधाव घोड्याची रपेट मारायची वाटते, तलवार, भाला, दानपट्टा चालवत वाटतो, वाघावर बसून मुघली राजवटीचा खात्मा करू वाटतो. मग अशा मातेच्या मग अशा मातेच्या पोटी कोण जन्माला येणार? अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत शिवा छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांना या वाघिणीने जन्म दिला. एका भल्या पहाटे सनई चौघडे वाजाय सुरुवात झाली, साखर वाजाय सुरुवात झाली. सिंह गरजे, मेघ गरजे, मराठों के नेत्र गरजे, देख शिव शंकर का रौद्र रूप नेत्र गरजे, हिंदवी के घर में एक चिंगारी सुलग उठी, टीले के जाल से एक किलकारी गूंज उठी. शेरनी के कोख से एक बालक ने जन्म लिया, शिवजी ने खुद का अंश वसुधा को भेंट दिया. हर घर में उत्सव, हर पत्थर में उत्सव, हर पत्थर पर्वत पे उत्सव, सर्वत्र उत्सव ही था. अशा गोड वातावरणात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवराय या जिजाऊंच्या संस्कारात वाढत होते. तेव्हा शहाजी राजे यांना कर्नाटक स्वारीवर निघाले. त्यांनी जिजाऊ व शिवरायांना पुण्याचा जहागीर कारभार पाहण्यासाठी पाठवले. तेथे जाऊन जिजाऊ व शिवराय बघतात तरी काय, पुण्यात होतं तरी कोण? मुघली फौजांनी पुणे ते चिराग करून टाकलं होतं. सगळी प्रजा सह्याद्रीच्या डोंगरदरीत जीव मुठीत घेऊन जगत होती. सगळीकडे जंगल आणि जंगलात हिंसक प्राणी होते. घाबरलेल्या लोकांना जिजाऊंनी परत बोलावले. पण परत येऊन करणार काय? शेती तर उद्ध्वस्त झाली होती. जिजाऊंनी शेतकऱ्यांना लागणारी सर्व प्रकारची मदत केली. अहो, माझ्या जिजाऊंनी तर शेतकऱ्यांच्या हितासाठी पहिली सहकार्य संस्था उभारली, म्हणजे स्वराज्य. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, ते जे पूज्य शिवराय पाहिले या महाराष्ट्राच्या मातीने, या महाराष्ट्राच्या मातीने. शेती छान पिकली, पण रानटी प्राण्यांचा काही त्रास कमी होत नव्हता. मग गावागावात गवंडी दिली की जो कोणी रानटी प्राण्यांची शेपटी दाखवणार त्याला सोन्याचं कडं दिलं जाणार. मग लोक रान गवा लांडगा मारून त्यांच्या शेपटी दाखवून कडा घेऊन जात होती. एका मध्यरात्री तर कळसच झाला, जेव्हा एका तान्या पोराने लांडगा मारून खांद्यावर घेऊन आला, तेव्हा आऊसाहेब म्हणाल्या, अरे तू जर मला शेपटी दाखवली असती तरी मी ना तुला सोन्याचं कडं दिलं असतं. तर ती पोरग सात म्हणाल की नाही, म्या ह्यो लांडगा सोन्याचं कडं भेटावं म्हणून नाही आणला, तर माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी म्हणून आणला आहे. त्या पोराचे नाव होतं तानाजी. तानाजी जेव्हापासून जिजाऊंचा झाला ते मरेपर्यंत. अहो, माझ्या जिजाऊंनी तर कधी जातीभेद केलाच नव्हता. त्यांच्या सैन्यात चांभार, कुंभार, मार, भांग, मुसलमान या सर्व धर्मांचे होते व त्यांना मिळून एक नाव दिलं, ते म्हणजे मावळा. आणि अशातच स्वराज्याचा काळा दिवस उघडला, म्हणजे जिजाऊंचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड येथे झाला. जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस. तुम्ही जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस. अहो, शिवरायांना जन्माला घातले नसते तर मंदिरावर मंदिरावर नसता कळस, मंदिरावर नसता कळस. धन्यवाद.